नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन झालं, त्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा प्रमुख पक्ष होता. त्या पक्षाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. परंतु सांगली जिल्ह्यात मात्र भारतीय जनता पक्षातर्फे काही फार मोठी हालचाल आहे असं गेल्या सहा महिन्यात आपल्याला दिसलं नाही. किंबहुना अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमकपणे विस्तार वाढवत होती. अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. खुद्द भारतीय जनता पक्षात एकेकाळी असलेल्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. जनसुराज्य शक्ती पक्ष हा जो ज्या पक्षाचे समित कदम प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी पक्षप्रवेशाचा धडाका लावलेला होता. परंतु भारतीय जनता पक्षात मात्र काहीशी सामसूम दिसत होती. परंतु गेल्या काही दिवसात सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय असं दिसतंय. त्याची पहिली चुणूक दिसली ती म्हणजे विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. मुंबईतील प्रवेशाचा समारंभ आटोपल्यानंतर वैभवदादा जेव्हा विट्यामध्ये आले तेव्हा त्यांचं अत्यंत जल्लोषात असं स्वागत झालं. सगळीकडं भारतीय जनता पक्षाचं वातावरण त्यामुळं उत्साहाचं निर्माण झालेलं होतं. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष जयश्री वहिनी पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. साहजिकच भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा एकदा थोडंसं चैतन्याचं वारं व्हायला लागले असं आपल्याला दिसतंय. गेल्या काही दिवसात आपल्याला असं दिसेल की चंद्रकांतदादा पाटील हे आक्रमक पवित्र्यात आहेत. खरं म्हणजे ते दोन हजार चौदामध्ये जेव्हा भारतीय जनता पक्षाचं आणि शिवसेनेचं सरकार महाराष्ट्रात आलं त्यावेळेला ते ज्या फॉर्ममध्ये होते तसा त्यांचा फॉर्म पुन्हा एकदा आपल्याला दिसतोय असं एकूण म्हणता येईल. तर त्यावेळेला महापालिकेच्या जेव्हा निवडणुका झाल्या, त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्या पंचायत समितीच्या निवडणुका झालेल्या होत्या, त्या निवडणुकांमध्ये ते अतिशय आक्रमकपणे प्रचार करत होते आणि त्यांनी महापालिकेमध्ये म्हणजे सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आणूनही दाखवली, जिल्हा परिषदेतही सत्ता आणून दाखवली. त्यावेळेला ते प्रत्येक सांगली जिल्ह्यातल्या राजकीय बाबीमध्ये लक्ष घालायचे. गेल्या सहा महिन्यात मात्र ते थोडेसे काहीसे अलिप्त आहेत का असा सवाल विचारला जात होता आणि त्याच वेळेला अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस मात्र जोरदारपणे आपली वाटचाल करीत होती. पण गेल्या काही दिवसामध्ये चंद्रकांत दादांनी आपला आता पुन्हा एकदा पवित्रा आक्रमक बनवलेला आहे. कदाचित महापालिकेच्या निवडणुका पण जवळ आलेल्या आहेत आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आणि विविध नगरपालिकांच्या सुद्धा निवडणुका जवळ आल जवळ आलेल्या आहेत, त्यामुळेही चंद्रकांत दादा आक्रमक झालेले असावेत. या आठवड्यामध्ये रविवार आणि सोमवार असे दोन दिवस दादा सांगली जिल्ह्यात होते.
रविवारी त्यांनी एकूण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अकरा वर्षाची जी कारकीर्द झालेली आहे त्या कारकिर्दीमध्ये जी कामगिरी झाली त्याच्या एका चित्र प्रदर्शनाचं उद्घाटन मारुती चौकात केलं आणि त्यावेळेला त्यांच्यासोबत आमदार सुधीरदादा गाडगीळ होते, तसेच किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज पवार हे सुद्धा उपस्थित होते. साहजिकच मारुती चौक आणि माजी आमदार संभाजीराव पवार यांचा विषय त्या कार्यक्रमाच्या वेळेला पुढं आला आणि चंद्रकांत दादांनी त्यावेळेला जयंतराव पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना एक प्रकारे त्या कार्यक्रमामध्ये आव्हानच दिलं. त्यांनी असं सांगितलं की जो सर्वोदय सहकारी साखर कारखाना आहे तो तुम्ही पृथ्वीराज पवार आणि यांच्या या त्यांच्या सहकाऱ्यांच्या ताब्यात द्या. तुम्हाला किती पैसे पाहिजेत त्या कारखान्याबद्दल ते एकदा सांगा, म्हणजे आपण तो विषय संपवून टाकू. आता प्रश्न असा आहे की दोन हजार चौदाला जेव्हा भारतीय जनता पक्षात प्रणित सरकार महाराष्ट्रात आलेलं होतं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेला सुद्धा महसूल मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, बांधकाम मंत्री अशी अनेक महत्त्वाची जबाबदारी चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे होती. असं सांगलीमध्ये त्यावेळेला वातावरण तयार झालेलं होतं की आता सर्वोदय साखर कारखान्याचा विषय अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि कोणत्याही क्षणी सरकार निर्णय घेणार आणि तो कारखाना जयंतराव पाटील यांच्याकडून काढून घेणार आणि पृथ्वीराज पवार यांच्या ताब्यात देणार. पण नेमकं काय झालं माहीत नाही. आता दोन तीन कारणं चंद्रकांत दादांनी सांगितलेली आहेत, कोरोनाचे किंवा अशी काही कारणं सांगितलेली असतील, महापुराची वगैरे, परंतु प्रत्यक्षात त्यावेळेला मात्र ही ह्या ही जी घटना आहे कारखाना ता हे यांच्या पृथ्वीराज पवार आणि ह्या सगळ्या त्यांच्या सहकार्याच्या ताब्यात द्यायची, ती त्यापूर्वी जवळजवळ आता अंतिम टप्प्यात आली अशी चर्चा होती. नेमकं काय झालं त्यावेळेला हे केवळ चंद्रकांत दादांनाच आणि त्यावेळचे मुख्यमंत्री म्हणजे आजचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच माहीत आणि पृथ्वीराज पवार आणि त्यांचे बंधू गौतम पवार यांनाच माहीत असावं. ठीक आहे, आता त्यांनी पुन्हा एकदा जयंतराव पाटीलंना आव्हान दिलेलं आहे, पण केवळ पैशाकरता आणि रकमेकरता हा विषय आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की सर्वोदय सहकारी साखर कारखान्याची जी स्थापना झाली त्यावेळेला आमदार व्यंकप्पा पत्की, त्यानंतर आमदार संभाजीराव पवार आणि आमदार शरद पाटील ह्या तिघांनी मेहनत घेऊन हा कारखाना उभा केला. सर्वोदय हे जे नाव दिलेलं आहे ते व्यंकप्पा पत्की आणि त्यांचे शरद पाटील सर आणि स्वतः आप्पासुद्धा हे ज्या सर्वोदयी चळवळीतनं आलेले होते, जयप्रकाश नारायण, लोकनायक जयप्रकाश नारायण यांना ते पूज्यस्थानी मानत होते, त्यातून सर्वोदय हे नाव दिलेलं होतं. पण आत्ता या कारखान्याचं सर्वोदय हे नाव तरी राहिलंय का? तर आत्ता सध्या राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचं कारंदवाडी युनिट असं या कारखान्याचं नाव आहे. बघूया आता काय होतंय ते. चंद्रकांत दादांनी तरी एक आवाहन केलेलं आहे.
आणि आव्हानही दिले असं म्हणता येईल. जयंतराव आता त्याच्यावरती कोणती प्रतिक्रिया देतात अजून काही समजलेलं नाही, पाहूया काय होतंय ते. दुसरं म्हणजे चंद्रकांतदादांनी जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीनंतर जी पत्रकार परिषद झाली त्यातही चौफेर टोलेबाजी केली. जयश्री वहिनींनी पक्षप्रवेशाची जेव्हा घोषणा केली तेव्हा त्यांच्या निवासस्थानी जी बैठक झाली त्यातही चंद्रकांतदादांनी चांगले चौकार आणि षटकार मारले. विशेषतः पत्रकार परिषदेत त्यांनी विशालदादा खासदार विशालदादा पाटील तसंच आमदार गोपीचंद पडळकर यांना वेगवेगळी विशेषणं त्यांनी बहाल केली. गोपीचंद पडळकरांच्याबद्दल ते म्हणले ते अत्यंत अभ्यासू आहेत पण फार आक्रमक आहेत, थोडा संयम त्यांनी बाळगायला पाहिजे होता, अन्यथा जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत आयुक्त गांधी आणि त्यांच्यामध्ये फार मोठा वाद झालेला आहे, तर तो वाद असा त्यांनी टाळायला पाहिजे आणि थोडी संयमी भूमिका घेतली पाहिजे असा त्यांनी गोपीचंद पडळकर यांना सल्ला दिला. साहजिक आहे, गो आमदार गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि चंद्रकांतदादा पाटील हे पालकमंत्री आहेत, त्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्या त्यांनी त्यांना सल्ला दिला हे बरोबर आहे. खासदार विशालदादा पाटील यांच्याबद्दल सुद्धा त्यांनी अशीच काही विशेषणं त्यांना लावली की ते फारच आक्रस्ताळे आहेत, आतताईपणा करतात वगैरे ते म्हणले. आणि त्याच वेळेला त्यांनी पुन्हा दुसरे पण त्यांना काही सद्गुण आहेत त्यांच्यामध्ये ते सांगितलं, ते अत्यंत गुणी आहेत, अभ्यासू आहेत, तळमळीनं काम करतात असंही सांगितलं. आणि त्यांना एकेकीकडं आतताई आणि आक्रस्ताळे असं म्हणत असतानाच त्यांनी विशालदादा पाटील यांनी भारतीय जनता पक्षात यावं अशी ऑफर देऊन टाकली आणि तातडीनं आता काहीतरी निर्णय घ्या, कारण आता जयश्री वहिनी आमच्याबरोबर आलेले आहेत, त्यामुळं तुम्ही आमच्याबरोबर या आणि आमच्याबरोबर काम करा असंही त्यांनी आवाहन केलं. जर तुम्ही तातडीनं आमच्याबरोबर यायचा निर्णय घेतला नाही तर आम्हाला आता लोकसभेसाठी म्हणजे पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी आमचा उमेदवार नवा तयार करावा लागेल असाही गर्भित इशारा त्यांनी आपल्या भाषणामध्ये किंवा पत्रकार परिषदेमध्ये दिला. एकूण सगळं आपण पाहिलं तर चंद्रकांतदादा पाटील यांची ही जी सगळी टोलेबाजी आहे, चौकार आणि षटकार आहेत, यामुळं एकूण वातावरणामध्ये एक असं चैतन्य आलेलं आहे. साहजिकच जिल्हा नियोजन मंडळाची निवड झालेली आहे, त्याबद्दल मी परत नंतर बोलणारच आहे. त्या नियोजन मंडळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावान आणि जुन्या कार्यकर्त्यांना किती संधी मिळाली आणि नव्यानंच अगदी ताजे पक्षामध्ये आलेल्यांना किती संधी मिळाली हा सुद्धा चर्चेचा मोठा विषय आहे. काहीतरी जुजबी जागा भारतीय जनता पक्षाच्या मूळच्या कार्यकर्त्यांना मिळाल्यात आणि नव्यानं जे आलेले आहेत पक्षामध्ये त्यांना अधिक जागा मिळाल्या आहेत. ठीक आहे, त्यांना पक्षाची संघटना वाढवायची आहे, कुठला कुणालाही पक्ष संघटना वाढवायची असती त्यासाठी काही पवित्रे घ्यावे लागतात, काही निर्णय घ्यावे लागतात, तसे निर्णय घेतले असतील माहीत नाही. अजून यादी एकदा पूर्णपणे जाहीर होईल प्रत्यक्ष अधिकृतपणे तेव्हा आपल्याला निश्चित चित्र त्याचं दिसून येईल. परंतु एकूण जर आपण पाहिलं तर महापालिकेच्या निवडणुकीत आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष पुन्हा एकदा फुल फॉर्ममध्ये, म्हणजे स्वतः खुद्द चंद्रकांतदादा पाटील हे फुल फॉर्ममध्ये आता मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत असं आपल्याला दिसतंय. एकूण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्यांच्याबरोबर किती साथ देतात तेही आपल्याला लवकरच दिसेल. सरकारकडून त्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना कशी प्रतिसाद मिळतो त्यावर कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा साथ अवलंबून असेल असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? आपण जरूर आपल्या कमेंट्स आणि आम्हाला कळवा. मुख्यतः सबस्क्राईब करा. एक लक्षात घ्या, रागरंग डॉट कॉम हे आमचं जे यूट्यूब चॅनल आहे आणि या चॅनलवरून आम्ही जे राजकीय विश्लेषण करतोय ते अतिशय बॅलन्स पद्धतीनं करायचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही कुठल्याही एका बाजूला हे चॅनल किंवा ह्या चॅनलची जे विश्लेषण आहे ते झुकणार नाही याची काळजी घेत असतो. तर अवश्य आपण हे आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि मुख्यतः सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला याच पद्धतीचं विश्लेषण वारंवार पाहायला मिळेल. याशिवाय राजकारणाशिवाय सुद्धा काही विषय आम्ही देणार आहोत, ते सुद्धा आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. धन्यवाद.